दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
आमदार समाधान आवताडे यांच्या पाठपुराव्यास यश आलं असून लॉयर्स चेंबरसाठी अडीच कोटीच्या निधीस मंजुरी मिळाली आहे.
पंढरपूर तालुका न्यायालयाच्या आवारामध्ये लॉयर्स हॉल उभारण्यासाठी जवळपास एक कोटी चौतीस लाख रुपये निधीची, याबरोबरच मंगळवेढा तालुका न्यायालयाच्या आवारात लॉयर्स हॉल बांधण्यासाठी एक कोटी पस्तीस लाख रुपये निधीच्या तरतुदी शासन निर्णयाद्वारे शासकीय मान्यता देण्यात आली आहे. पंढरपूर आणि मंगळवेढा येथील वकील मंडळींनी अधिवक्ता संघाच्या वतीनं लॉयर्स हॉल उभारण्यात यावं अशी मागणी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्याकडे केली होती. पंढरपूर आणि मंगळवेढा तालुका न्यायालयाच्या आवारात अशा प्रकारे लॉयर्स हॉल उभारण्याचा प्रस्ताव माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी शासनास सादर केला. हा प्रस्ताव प्रशासकीय मान्यता मिळवण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार्यातून आमदार समाधान आवताडे यांनी शासन दरबारी सतत पाठपुरावा करून पंढरपूर आणि मंगळवेढा येथे तालुका न्यायालयाच्या आवारात लॉयर्स हॉल बांधण्यासाठी निधीची तरतूद करून घेतल्यानं याचा फायदा वकील मंडळी आणि न्यायासाठी दाद मागणाऱ्या सामान्य नागरिकांना होणार असल्यानं वकील मंडळी आणि नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे.